नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कोकणातले साधे सुधे तुळशीचे लग्न. कोकणातले सगळेच सण अतिशय साध्या पद्धतीने पण मनोभावे साजरे केले जातात. तर नेमके तुळशीच्या लग्नाच्या वेळी आम्ही ह्यावेळीस गावात होतो, त्यामुळे मी हे शूट केलं आणि तुम्हाला आज दाखवते आहे. मला माहीत आहे की तुळशीचे लग्न केव्हाच होऊन गेले आहे आणि हा व्लॉग करायला मला थोडा उशीर झालेला आहे, पण तरीसुद्धा हे सर्व तुम्हाला दाखवल्याशिवाय मला अगदीच राहवत नाही आहे. हे गावातलेच एक स्थानिक आहेत, आम्ही यांना भरतू मामा असं म्हणतो, भरतू भाटकर असं त्यांचं नाव आहे. तेच तुळशीचं लग्न लावतात. इथे हे औदुंबराचं झाड आहे आणि म्हणूनच आमच्या घरात दत्ताचा निवास आहे आणि इथे याला असं महापुरुष असं पण म्हटलं जातं. त्या महापुरुषासाठी तो नारळ ठेवलेला होता. तर अतिशय साध्या पद्धतीने 5 मिनिटात अक्षरशः हे तुळशीचं लग्न पार पडलं आहे. हे लग्न अतिशय साध्या पद्धतीने पार पडलं तरीसुद्धा ही गावातली मंडळी म्हणजे विशेषतः लहान मुलं ह्याची खूप मज्जा घेतात. नैवेद्यसुद्धा साधासुधाच असतो, काही विशेष तामझाम नसतो. आणि तुम्ही बघाल की हे गावातलीच मुलं प्रत्येकाच्या घरी जाऊन हे तुळशीचं लग्न लावत असतात. अंतरपाट धरला गेला आहे, नवरा तयार झालेला आहे, माळा तयार आहेत. तर आपण एन्जॉय करूया हे तुळशीचं लग्न.
आणि नवरे घालतो.
मी करवली आहे.
तुम्ही करो घेऊन
हो, मी
सावधान मोठे दोंद कटी फणींद्र बरवा भाई शशी शोभतो अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुऱ्या ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम सुमंगल सावधान केले पालन आजवरी जपुणया जो ब्रह्मचर्याश्रम त्या ते संपवणी तुम्ही वरितसा आता गृहस्थाश्रम नांदा सौख्य भरे शतायु बणुनी व्हा आणि वीर प्रसू कीर्ती ते मिळवा अखंड वरुणी ही उद्धरा जन्म सुमंगला.
सावधान.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते शीघ्रं स्मरामि सुमूर्त
सावधान.
नवऱ्याक घाला जरा. अरे नवऱ्याक नाही, नवरीचा.
चालता रे, असं काय नाही. ठेवायचं तिकडे, झालं काम तुझं.
हा, आता यजमानी कोण? नाव सांगा.
यावेळी नैवेद्य जो वाटला जातो तो म्हणजे कुरमुरे आणि त्यात काहीतरी गोड म्हणून आम्ही पेढे घातले होते. ते कुरमुरेही एकमेकांच्या अंगावर उडवून मुलं मज्जा करतात.
प्रत्येकाच्या मनोरथ पूर्ण करा, आनंदी आले आणि अशीच आपली पूजा अर्चा आणि लग्नविवाह करून घेऊन सांभाळ करा. बस ना?
द्या माका द्या.
मावशी पेढो.
एवढा नाही.
कोणा?
मुलांना.
भरतूक नाही दिलेलो.
हे का मामा काय गेले? हा माझी मामा गेले.
भटाक आधी पहिलो पाया
पाया पडा भटाच्या.
भटाच्या पाया पडा.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
बाकी काही काही चान्स नाही मिळत आमच्या कधी. नाही हो.
हे पकडा, मी पाया पडतोय. थांबा, माका पाया पडू दे. हा, माझा व्हिडिओ घ्या.
हा.
व्हिडिओत नाही.
आता माझा घ्या.
घ्या, घेतो. हा.
पाया पडते.
हा हा. मामी नाही का गेलेली आत्ता, बरोबर सांगा. हा हा, डन.
व्हिडिओ आहे.
चला, ये.
ओके.
जाऊ मी?
ओके.
माझा नको.
हे दिलास ना सगळं?
धन्यवाद.
हा, चला. आता
झालं, तुळशीचं लग्न लागलं. आता आम्ही घरचेच राहिलो. आम्ही प्रत्येकाने तुळशीची पूजा करून घेतली.
हे आता बघून ठेव.
अक्षरशः खरंच ग, 5 मिनिटात. ही 5 मिनिटात उरकलेलं हे लग्न बघून मला असं वाटलं, पुढच्या वेळी भटजी बनून मीच का हे लग्न लावू नये. तुळशीलाही अधिक छान पद्धतीने सजवावं असं मनात आलं. कारण मी मघाशी म्हटल्याप्रमाणे यावेळी आम्ही प्रथमच तुळशीच्या लग्नाच्या वेळी गावाला होतो. आमचं सगळ्यांचं फोटो सेशन पार पडलं.
हा.
हे मी मगाशी म्हटलं तसं महापुरुषाचं ठिकाण आहे. यावेळी प्रत्येक वेळी इथेही पूजा केली जाते आणि नैवेद्य दाखवला जातो. रोज दिवाबत्ती केली जाते, नारळ ठेवलेला असतो. हे अतिशय जागृत ठिकाण आहे.
असू दे, माझं नाही. बा इकडे पुढे रो. हा, हे काय चालू आहे? काय? काय परत
संध्याकाळी आम्ही आंबोळगड येथे फिरायला गेलो. हे एक अतिशय नयनरम्य असं ठिकाण आहे. इथे गगनगिरी महाराजांचा आश्रमही स्थापित आहे आणि तुम्ही पुढे बघालच याची सुंदर दृश्य. फारच सुरेख ठिकाण आहे. इथे जर जैतापूरला आलात किंवा ह्या भागात आलात तर आंबोळगडला नक्की भेट द्या.
काय मग मंडळी, आवडला का आजचा व्हिडिओ? इथे मी थोडंसं वेगळं कोकण आणि वेगळा प्रसंग म्हणजे तुळशीचं लग्न दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. त्यामुळे यापुढे असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न राहील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मंडळी खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवा व्हिडिओ घेऊन परत भेटू.